चाळीस सुटण्यासाठी सज्ज. शिवण्य आदेश पवार यांच्याकडून आता सुंदर गाडी आणली ड्रायव्हरनं एकोणचाळीस मध्ये बजरंगची, त्याबद्दल पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. ड्रायव्हर आपलं बक्षीस घ्यायला स्टेज जवळ यायचं आहे. चाळीस सुटण्यासाठी सज्ज आणि समोरच्या त्यांना पाचशे रुपयाचं बक्षीस दिलं, आपलं मनपूर्वक धन्यवाद. चाळीस मध्ये एकला वाघजामातापासून तुषार मोबाईल शॉपी सासवडकर सुटला. चाळीस सुटला आणि चाळीस मध्ये चार जण पळताय. चौघांचा सुद्धा कस पणाला बैला बरोबर आदत बच्चे पळतात. आड्याला कडेला गावठी, पड्याला कडेला खिलार, अतिशय सुंदर. परंतु गावठीनं बाजी मारली की काय? मगाचपासून सांगतोय, गतीपेक्षा शिस्त महत्वाची.
एक्केचाळीस
आणि चला एक्केचाळीस ते एकोणपन्नास उद्या बजर वाजवला जातोय.
बजर. दोन मिनिटं एवढा निकाल देऊ दे.
बजर वाजला. चला एकोणपन्नास मैदानात उद्या गट क्रमांक चाळीसचा निकाल. हा मागे घ्या, खालपासनं निकाल बघा आणि एकोणपन्नास शेवटचा खाली निघालाय. पट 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 गाड्या खाली जाऊ द्या. आणि सेमीचे बैलगाडी मालक आपण स्टेज पशी यायचंय. सेमीचे गट पासचे बैलगाडी मालक नावं वाचून चिठ्ठ्या डब्यात टाकल्या जाणार आहेत. या ठिकाणी काकवी खास शर्यत या बैलांसाठी या ठिकाणी या काकवीचे फायदे, कॅल्शियम भरपूर प्रमाणात मिळते, हाडांची झीज भरून काढते, रक्त शुद्ध होते, हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढते आणि निमोनियावरती उपयोगी असणारे असे काकवी सात शर्यतीच्या बैलांसाठी या ठिकाणी उपलब्ध आहे मैदानामध्ये. हा ब्रेझा गाडीमध्ये पलीकडूनच्या साईडला बजरंगची गाडी आणली होती एकोणचाळीस मध्ये, त्याबद्दल शिवण्य आदेश पवार यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस ड्रायव्हरला आणि समोरच्या त्यांना पाचशे रुपयाचं बक्षीस आहे.
पप्पू काय म्हणला बघा, पप्पू काय म्हणतोय बघा.
चाळीसचा निकाल राहिलेला. संतू ड्रायव्हर मोरगावकर आपण या ठिकाणी पंचेचाळीस मध्ये गाडी आणत जायचे मोरगावकरांची, महादेव तावरे यांची संतू.